आज बनवूया काहीतरी पौष्टिक, म्हणजेच काय तर मोड आणलेल्या मिश्र धान्यांची पौष्टिक भेळ. भरपूर प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे असलेली ही भेळ आपली रोगप्रतिकार क्षमता तर वाढवतेच, शिवाय वजन कमी करायला देखील मदत करते. म्हणून संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर मिश्र धान्यामध्ये आपल्याला जे धान्य घ्यायचे आहे त्यामध्ये सुरुवातीला मूग घेतले आहे एक वाटी भरून. यासोबतच आपण घ्यायचे उडीद अर्धी वाटी. मटकीला मी आधीच मोड आणून ठेवले होते, ती देखील एका वाटीच्या प्रमाणात आहे. शिवाय यासोबत तुम्ही बघू शकताय मी घेतले आहे पांढरे वाटाणे व यामध्ये सोयाबीन देखील टाकलेली आहे. एक वाटीभर पांढरे वाटाणे आणि अर्धी वाटी सोयाबीनचे दाणे. हरभरे म्हणजे आपले काळे चणे तुम्ही म्हणू शकता, ती देखील आपण एक वाटी भरून घ्यायची आहे. 4 ते 5 तास छान भिजत घातल्यानंतर आपण आता याला मोड आणण्याच्या प्रक्रियेमध्ये नेत आहोत. तर मंडळी, यातील जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं. संपूर्ण पाणी निथळल्यावर धान्याला थोडी उष्णता किंवा उष्ण वातावरण मिळाले की याला मोड येतात. म्हणून आपण काय करायचं, एक रुमाल घ्यायचा आणि त्या रुमालामध्ये घट्टसर ही धान्य व्यवस्थित बांधून ठेवायची. आता जवळपास ही रात्रभर मी अशीच बांधून ठेवणार आहे आणि बांधताना थोडं घट्टसर बांधायचं, म्हणजे यामध्ये हवा जायला नको. आता ही जी गाठोडी आहे ती एका भांड्यात ठेवूया, म्हणजे याला थोडंसं उष्ण वातावरण मिळेल. जसे सकाळ झाली आहे तेव्हा तुम्ही बघू शकता या भांड्यामध्ये आतमध्ये घाम आलेला आहे, म्हणजे याला उष्ण वातावरण छानपैकी मिळालेलं आहे आणि यामुळेच या धान्याला छानपैकी कोंब आलेले असतात, म्हणजेच मोड आलेले असतात. तर मंडळी तुम्ही बघू शकताय आता ही जी गाठोडी आहे ती घट्टसर बांधली होती आणि नंतर असे छानपैकी कोंब याला आलेले आहे, म्हणजेच मोड आलेले आहे. तर असे मोड आलेले मिश्र धान्य जर आपण नियमित आहारात घेतले तर यातील पौष्टिक घटक हे वाढलेले असतात आणि याचा फायदा आपल्याला होतो. म्हणजेच काय, रोगप्रतिकार क्षमता वाढते, त्यामुळे बऱ्याच आजारांपासून आपण दूर राहतो. शिवाय जर वजन कमी करत असाल तर नक्कीच हे नियमित आहारात घ्या. आता थोड्या प्रमाणात म्हणजे एक डिश भरून हे मिश्रधान्य मी वाफवून घेतले. नंतर आता आपल्याला याची चटपटीत भेळ बनवायची आहे, सलाद बनवायची आहे. त्यासाठी यामध्ये एक मध्यम आकाराचा असा बारीक चिरून कांदा टाकायचा. यासोबतच आपण गाजर टाकायचं, म्हणजे जे पदार्थ आपण कच्चे खाऊ शकतात किंवा आपण ते खाल्ल्याने आपल्याला पौष्टिकपणा वाढतो आहे असे पदार्थ यामध्ये टाकत जायचे. एक वाटी भरून मक्याचे दाणे घेतले आहे, एक वाटी भरून टोमॅटो, एक वाटी भरून मी इथं बीट घेतला आहे. हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे बारीक चिरून टाकायची. नंतर चटपटीतपणा येण्यासाठी यात लिंबू टाकायचा अर्धा, छानपैकी संपूर्ण लिंबू पिळून घ्यायचा. यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर किंवा चाट मसाला देखील तुम्ही टाकू शकतात, मात्र इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे 1 चमचा. यासोबत काळं मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. बस एवढे सगळे जिन्नस टाकल्यावर फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशी चटपटीत चटकदार आणि पौष्टिक भेळ तयार होते.
तर मंडळी, आपल्या रोजच्या धावपळीमध्ये थोडे पौष्टिक पदार्थ देखील आपण आहारात घ्यायला हवेच. त्यासाठी असे पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्कीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान व भरपूर पौष्टिक तसेच परफेक्ट रेसिपीज नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.